आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. सामाजिक कार्यकर्ते संजय मगर यांची शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी बिनविरोध निवड. शंभूराजे देसाई यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी केला पक्षप्रवेश. यावेळेला त्यांना उपजिल्हा प्रमुख पदावर नियुक्त करण्यात आलेले आहे. संजय मगर यांनी मराठा महासंघ, मराठा सेवा संघ इत्यादी विविध ठिकाणी सामाजिक कार्य केले असून मनसेमध्ये त्यांनी तालुका अध्यक्ष या पदावर उल्लेखनीय कार्य केलेले आहे. त्यांच्या या कार्यामुळं त्यांना शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उपजिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांच्या निवडीनंतर जल्लोषात त्यांचं विविध ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. तालुक्यातील शिवसैनिकांनी त्यांचं स्वागत केलं आणि विविध ठिकाणी त्यांच्या मिरवणुका काढण्यात आलेल्या आहेत. संजय मगर यांच्या निवडीमुळं शिवसेनेमध्ये चैतन्य पसरलेलं आहे. आपण पाहतात mandeshi news. माण तालुक्यातील घटना पाहण्यासाठी आणि बातमी पाहण्यासाठी mandeshi न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.